गोकुळ दूध संघावर आमदार Satej Patil यांचं थेट वर्चस्व राहू नये यासाठी Eknath शिंदेंनी महत्त्वाची भूमिका बजावली आणि पाटलांना चितपट केलं. आता Eknath शिंदेंनी कोल्हापूर महानगरपालिकेत बाण सोडलाय. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 15 माजी नगरसेवक शिंदेंच्या गळाला लागलेत, ज्यातून बंटी पाटलांचा गड उद्ध्वस्त होण्याची शक्यता आहे. नेमका विषय काय आहे हे पाहूयात अवघ्या 2 मिनिटात. मागील आठवड्यात झालेल्या गोकुळ दूध संघाच्या अध्यक्ष निवडीत देखील उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची भूमिका महत्त्वाची राहिली. झालंही तसंच. गोकुळ दूध संघावर वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांचे चिरंजीव नावेद मुश्रीफ हे अध्यक्ष झाले. त्यामुळे शिंदे यांचा पहिला प्रयत्न सफल झाला. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडीच्या पार्श्वभूमीवर शिंदेंच्या शिवसेनेने आपली पावलं नाराज काँग्रेस नगरसेवकांकडे वळवली आहेत. केंद्र आणि राज्याच्या सत्ता असल्याचा फायदा नगरसेवकांना होईल हे पटवून देण्यास शिंदेंची सेना सध्या तरी यशस्वी झाल्याचं दिसून येत आहे. त्यामुळेच आता कोल्हापूर महापालिकेतील Satej Patil यांचा उजवा हात समजले जाणारे काँग्रेसचे गटनेते शारंगधर देशमुख हे शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासोबत जवळपास विद्यमान माजी 15 नगरसेवक शिंदे सेनेच्या वाटेवर आहेत. Satej Patil गटातील आणि हमखास निवडून येणारे खमके चेहरे देखील शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर आहेत. यामध्ये अनेक धक्कादायक नावं येत्या काळात समोर येणार असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. आमदार Satej Patil यांनी ज्या पद्धतीने जिल्ह्याच्या राजकारणात मुसंडी मारली, महाडिक गटाच्या ताब्यात असलेली एक एक सत्ता केंद्र ताब्यात घेतली, मागील 10 वर्षाच्या कालावधीत कोल्हापूर दक्षिण विधानसभा निवडणुकीतून काँग्रेस नेते आमदार Satej Patil यांचा पराभव झाला. त्यानंतर पाटलांनी महाडिक गटाची सत्ता असलेल्या सहकारी संस्था आणि स्थानिक संस्थांवरही सत्ता केंद्र ताब्यात घेतली. जिल्ह्याच्या राजकारणात सतेज पर्व सुरू झालं. मात्र राज्यात महायुती स्थापन झाल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील समीकरणं बदलली. ज्या पद्धतीने सतेज पाटलांनी सत्ता खेचून आणली, त्याच पद्धतीने मुंबईतून Eknath Shinde यांनी आमदार Satej Patil यांच्या ताब्यातील सत्ता केंद्र आपल्या ताब्यात घेण्याचा चंग बांधलाय. आमदार पाटील यांच्या ताब्यात असलेली महापालिका, गोकुळ दूध संस्था काबीज करण्यासाठी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी बाण सोडलाय. त्याला अप्रत्यक्षपणे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांचा देखील पाठिंबा असल्याचं दिसून येत आहे. जर शिंदेंनी सोडलेला बाण योग्य ठिकाणी बसला तर सतेज पर्व संपुष्टात येऊ शकतं. शिंदेंचा गोकुळमधील पहिला डाव तर यशस्वी झालाय, पण आता शिंदेंचा दुसरा बाण योग्य ठिकाणी बसतो का आणि त्यामुळे महापालिकेची सत्ता मिळते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा.